हॅलो सर, तुम्ही जसं की मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं, अगदी त्याप्रमाणे वातावरण तयार झालेलं आहे. म्हणजे राज्यात ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि कालपासून जर आपण पाहिलं तर वारं सुद्धा थोड्या प्रमाणात वाहत आहे.
हो.
मग एकंदरीत 2 ते 3 दिवसाची परिस्थिती कशी राहील सर?
आज आहे 28 नोव्हेंबर 2025.
हो.
शेतकऱ्याला सांगा की आणखीन जवळपास 5 डिसेंबर पर्यंत ढगाळ वातावरणच राहणार आहे, जास्त क्लाउडलीच राहणार आहे.
हं, हं. हो, हो. 5 डिसेंबर.
चांगलं म्हणजे क्लाउडली मध्ये चांगलं, नंतर असं वाटेल की पाऊसच येत आहे का, अशी परिस्थिती राहील.
हो, हो, हो.
मग त्याच्यानंतर काय होईल, शनिवारपासून शनिवार रविवार थोडे असे तुरळक तुरळक कुठेतरी थेंब दिसेल काही भागात, तुरळक ठिकाणी. लय मोठा पाऊस नाही पडणार समजा, फक्त आभाळ येणार आहे जास्त आणि आभाळ असल्यामुळे धुळी राहणार आहे, धुळी धुकं राहणार आहे.
हां, हां. हो. हो, हो. बरोबर. आणि सर मग 5 डिसेंबरपर्यंत हे वातावरण असं राहणार आहे आणि तिथून पुढे पूर्ण डिसेंबर महिन्याची परिस्थिती कशी राहील?
पुन्हा नंतर लगेच पुन्हा एकदा थोडं आभाळ काही थंडी काही, आभाळ काही थंडी काही असंच राहणार आहे थोडं.
हो, हो, हो. म्हणजे पूर्ण डिसेंबर महिना.
हो.
हो. पाऊस नाहीये परंतु
पुन्हा लगेच थंडी, पुन्हा एकदा तीव्र तीव्र थंडी 12 तारखेपासून पुन्हा सुरुवात होईल. पण हे आभाळ मात्र कंटिन्यू चालूच राहील समजा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात.
हं. हो, हो, हो. आणि थंडी जास्त प्रमाणात केव्हा वाढेल?
दुसऱ्या आठवड्यात डिसेंबरच्या.
डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात. हो, कारण थंडी.
10 तारखेच्या नंतर.
हो, हो, हो. आणि सर तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं होतं की फेब्रुवारी 2026 आणि मार्च 2026 यामध्ये पुन्हा पाऊस आहे. मग तो शेतकऱ्यांसाठी फायदेशीर असेल की नुकसानकारक असेल, कशा पद्धतीचा असेल?
हे नुकसान, कारण की दरवर्षी ना महाराष्ट्रामध्ये आपल्या 22 फेब्रुवारी ते 10 मार्च त्या दरम्यान गारपीट होतीच.
हो. हो, हो. म्हणजे गारपीट होणारच आहे.
हो, आणि ती काय असते दरवेळेस भाग बदलत बदलत राहते.
हो, हो, हो. म्हणजे निश्चित स्वरूपात नाही पडणार, कुठे पण होऊ शकते.
पण भाग बदलते दरवर्षी, वेगवेगळा भाग धरते मात्र, पण दरवर्षी असतेच.
हो. हो, हो. म्हणजे एकंदरीत दरवर्षी फेब्रुवारी आणि मार्च या दरम्यान गारपीट होते, परंतु भाग बदलत.
भाग बदलत राहते. आणि जिथं जिथं नदीचा भाग आहे त्या नदीच्या भागाच्या बाजूला दोन्ही साईडनं इकडून 1 किलोमीटर इकडून 1 किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये होणार,
हो. हो. हं. हो.
डोंगराच्या ठिकाणी होणार.
हां, हां.
आणि त्याच्यानंतर एखादा कॅनल असला तर कॅनलच्या बाजूला होणार.
हं, हं. हो, हो, हो. म्हणजे भाग पाहूनच होणार आहे.
हो.
हो. सर असं पण सांगितलं जातंय सोशल मीडियावरती की डिसेंबरमध्ये रेकॉर्ड ब्रेक थंडी पडणार. मग कशी पद्धतीची राहील?
तसे नाही, आता जितके झालते ना 6-7, निफाडचं 6-7 तितकी येणार आहे समजा, रेकॉर्ड ब्रेकचं नाही होणार, फक्त क्लाउडली राहणार.
नाही ना? हं.
उत्तरेकडून वारं सुरू झाल्यावर मग तिथं थंडी येतच असते.
हो, हो. बरोबर.
हो हो. आणि सर, आता आपण जर पाहिलं तर नोव्हेंबर महिन्याचे अगदी 2-3 दिवस शिल्लक राहिलेले आहे. यामध्ये ढगाळ वातावरण राहील असंही तुम्ही सांगितले 5 डिसेंबर पर्यंत. मग यामध्ये काही भागात पाऊस पडणार आहे, तर ती जिल्हे कोणती असे? कमी प्रमाणात केव्हा ना, परंतु ती जिल्हे कोणते असे?
पाऊस नाही पडणार, पण नुसतं आभाळ येणार. फक्त काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणात पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे इतकं गच्च आभाळ राहील की वाटेल की आता पाऊसच येत आहे की, अशी परिस्थिती, गरमी वाढणार.
आभाळ. हो हो. हां. हो हो, म्हणजे महाराष्ट्रात नाही तर. हो हो, ठीक आहे.
1-2 तारखेला जरा थोडं जास्त राहील मग ती मग काय होईल, इकडे नांदेड जिल्हा, हिंगोली, लातूर ह्या भागातून जरा असं म्हणजे जरा जास्त आभाळ येईल
हं. हं, हं. आभाळ. हो हो, म्हणजे आभाळ जास्त आहे म्हणजे.
आणि ते सातारा, सांगली, सोलापूरच्या पट्ट्यामध्ये.
हो हो हो, बरोबर. म्हणजे आभाळ जास्त असणार आहे, परंतु शेतकऱ्यांना घाबरण्याचं कारण नाही, कारण पाऊस येणार नाही.
पण याच्यामध्ये धुकं धुई राहणार आहे.
हो हो, धुकं वाढेल. हो, नक्कीच सर, धन्यवाद आपल्या शेतकऱ्यांना वेळोवेळी तुम्ही माहिती देता त्याबद्दल.
ठीक आहे, धन्यवाद.